आर्या, पहिले तर तुझं स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये.
Thank you.
महाराष्ट्राची फायटर म्हणजे महाराष्ट्राची वाघीणच आता तुला टॅग मिळालेला आहे. पहिले तर कशी आहेस तू आणि बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर तुझी एक वेगळी ओळख आता निर्माण झालेली आहे, तर त्याबद्दल पहिले तर काय सांगशील?
ऑनेस्टली मी खूप हॅपी आहे की मी आपल्या लोकांमध्ये आहे. खूप आपण म्हणजे तडपत असतो या गोष्टीसाठी घराच्या आतमध्ये की आपले जेन्युइन कनेक्शन्स आपल्याला भेटावं आणि त्याच्याच सोबत जे जनतेने मला आपुलकी फील करवली आहे, जेवढं आपलेपणा दाखवला आहे आणि जेवढं प्रेम दिलेलं आहे, that is beyond expectations आणि I love you Janata for this.
Okay. Arya, तू इथून डायरेक्ट अमरावतीला गेली होतीस आणि तुझा सत्कार वगैरे बरेच व्हिडिओ व्हायरल होत होते. कसं वाटतंय? कारण कसं आहे की तू म्हणजे सक्सेस होतीस आधी पण, सो याच्यानंतर आता बिग बॉसच्या घरातून जेव्हा बाहेर पडल्यावरती तिकडे गेल्यावरती त्या ॲटमॉस्फिअर कसा होता आणि तुला कसं वाटलं? इवन आईच्या डोळ्यातही पाणी होतं, तेही आम्ही पाहिलंय. काय सांगशील?
सो मला नव्हतं वाटलं की अमरावतीला एवढा मोठा सत्कार होणार. सगळ्यात पहिले तर आई म्हणजे तिला मला रोज उठून जाऊन चिपकायची सवय. ती कुठेतरी आतमध्ये गेल्यावर असं असं का मला बाहेरून ऐकू आलं की मॅनेजमेंट टीमला कॉल वगैरे करून म्हणायची की तिची पाठ दुखत आहे, तिला हे बघा, तिला ते बघा, मी तिच्या रूममध्ये सुद्धा नाही चालली आहे आर्याच्या, कारण की मला आठवण येते तिची. आणि जेव्हा ती मला भेटली एवढ्या वेळेनंतर तर it was very natural, तिच्या डोळ्यात अश्रू आले, मी सुद्धा इमोशनल झाले. आणि तेच नाही तर पूर्ण अमरावती त्या पॉईंटला माझ्यासोबत होती. अमरावती काय, पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत होता आहे. आणि अमरावतीला त्या धूमधामनी जसं काही मी विनरच आहे असं स्वागत केलं या सगळ्यांनी माझं. सो खूप खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. खूप छान वाटतं एवढं प्रेम बघून.
नक्कीच आर्या, तू आता सांगितलंस की तू विनर असल्यास तर तुला फील होत होता, पण महाराष्ट्राच्या म्हणजे जनतेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तूच विनर आहेस, कारण ते आताही तुला कमेंट करतेत की आम्हाला पुन्हा आर्या त्या घरात हवी आहे. सो काय सांगशील त्यांना की तुझी पुन्हा री एंट्री होणार आहे किंवा असं काही असणार आहे, किंवा आता तू बाहेर पडलेस तर तू घर किती मिस करतेस, इव्हन कुणाला सगळ्यात जास्त मिस करतेस?
मी ऑनेस्टली सांगू का, मी बाहेर आल्यापासून एक गोष्ट नोटीस केलेली आहे की आतमध्ये मी आतमधल्यांना एवढं मिस नाही केलं जेवढं मी बाहेर आलेल्या आलेल्या योगिताला मिस केलं सगळ्यात पहिले तर. आणि जर जनतेला पाहिजे की मी आतमध्ये गेली पाहिजे, I am definitely like ready for it तुमच्यासाठी. माझी डिग्निटी घेऊन तर मी आली, पण जर जनतेचं एवढं प्रेम आहे आणि जनतेची काही एक्सपेक्टेशन्स आहे तर मी जाऊ शकते. कारण की तुम्ही पण तर एक्सेप्ट कराल की आर्या गेल्याबरोबर बिग बॉसचं ची आत्मा गेल्यासारखी गोष्ट झाली आहे.
बरं आर्या, नुकतेच तू योगिताला सुद्धा भेटली होतीस, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून तुला कोणाला असं भेटावं असं वाटतंय का? कारण तुझे फ्रेंड्स खूप झालेले आहेत.
मला डेफिनेटली निखिलला भेटायचं आहे एकदा. योगिताला मी भेटलेली आहे आणि I think सध्या तरी मला याच लोकांना भेटायचं आहे. बाहेर आल्यावर आतमधल्या लोकांना बघू मग आपण कसं काय, कोण कोण येतं त्यावर डिपेंड करतं.
नक्कीच तुमचं रियुनियन पाहायला प्रेक्षकांनाही आवडणार आहे. सो मला आर्या तुला परत घरात घेऊन जायला आवडेल की जो किस्सा घडला होता ज्यामुळे तुला बिग बॉसच्या घराबाहेर यावं लागलं, पहिले तर काय सांगशील की तो नक्की किस्सा, कारण प्रेक्षकांना पाहायला मिळाला नाही ती फुटेज. सो नक्की काय घडलं होतं ते प्रेक्षकांना ते क्वेश्चन मार्क तर आहेच, पण ते कोणाच्या साईडने बरोबर होतं, कोणाच्या साईडने चुकीचं होतं तेही प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
ॲक्च्युली मी तेच एवढ्यादा मी आता बाहेर आल्यावर मला बोलायचंच नव्हतं त्याबद्दल, कारण की मला ते असतं ना की मैंने देख लिया भाई, मला माहीत आहे काय झालं. पण बाहेर आल्यावर जनतेचं एवढं प्रेम बघून जनतेचे पण काही क्वेश्चन्स होते की काय झालं, नेमकी काय झालं, त्याच्यासाठी मी आन्सर केला आणि मी भरपूर वेळा गोष्ट सांगितली. तर कसं आहे, मी तेच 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 बोलेल ना तर माझ्या जनतेला हे वाटायला लागेल की अरे मी I am still stuck into the loop आणि मी नाही आहे निकीच्या लूपमध्ये स्टक. मी मूव्ह ऑन झालेली आहे त्या गोष्टीनी, मी फोकस करते, मी काम करते आणि I think मला त्याबद्दल बोलायचं नाही अजून.
बरं, आर्यासाठी वेगळे रूल्स आणि निकीसाठी वेगळे रूल्स हे प्रेक्षकांनी तेही मान्यच केलं आहे की आर्याला वेगळेच रूल्स देत होते आणि निकी जे करते ते तिच्यासाठी सूट दिली होती तिला. सो तुला असं वाटतंय का त्या घरात राहून तिने बरेच पराक्रम, तसेही तुला बघितलं असेल की टास्कमध्ये असू दे, कपडे खेचणे किंवा काही असेल, सो तिला प्रत्येक वेळी भाऊच्या धक्क्यावरती किंवा सूट दिली जात होती की हा निकी करते ते योग्य करते, इव्हन तिचा गेम चांगला होतोय, मग बाकीच्यांना वेगळे रूल्स का?
आता हा प्रश्न तर आपण बिग बॉसला विचारायला पाहिजे, कारण की मी याचा आन्सर काय देऊ की वेगळे रूल्स का? मी स्वतः कुठेतरी हे एक्सपेक्ट करत होती की मला घरात ठेवायला पाहिजे होतं किंवा हार्श पनिशमेंट द्यायला पाहिजे होती, पण मी एक्सेप्ट करून माझी डिग्निटी घेऊन त्या घरातनं बाहेर निघाली. माझ्याकडे पण भरपूर सगळे प्रश्न आहेत बिग बॉसला विचारायला, पण जसे प्रेक्षकांचे प्रश्न आहे ज्याचे माझ्याकडे उत्तरं नाही आहे, तसे माझ्याही प्रश्नांचे उत्तरं फक्त बिग बॉस देऊ शकतात.
करते. सो जर रितेश सर नसले असते आणि महेश मांजरेकर असले असते तर हे चित्र बदललं असतं का?
मला असं वाटतं की चित्र माझं राहण्याचं किंवा न राहण्याचं किंवा जे झालं त्या घटनेवर ॲक्शन्स घेण्याचं, हे मला नाही वाटत की रितेश सरांवर किंवा महेश मांजरेकर सरांवर एवढं डिपेंड करते, कारण की शो बिग बॉस यांचा आहे. त्यांचे डिसिजन्स जेवढे इम्पॉर्टंट आहेत रितेश दादांचे किंवा महेश दादांचे, त्याच्यापेक्षा जास्त एक रूल बुकमध्ये बिग बॉसच्या काही डिसिजन्स असतात जे बनवावं लागतात. So I have no idea की ते डिसिजन्स बनवण्याच्या मागचे जे प्रश्न आहेत त्याचे आन्सर्स मला रितेश दादा देतील की बिग बॉस. बट म्हणून मी म्हटलं की मला बिग बॉस यांना विचारायचं आहे, ना की रितेश सरांना किंवा महेश सरांना, कारण त्यांचा काय फॉल्ट आहे? ते तर तिकडे होस्ट आहेत ना, त्यांचं काम आहे ते होस्ट करणं. रूल्स त्यांनी नाही लिहिले आहेत.
तरीसुद्धा आर्या, तू घराबाहेर आल्यानंतर त्यांनाही ट्रोल केलं गेलंय, खूप केलं गेलंय, ते तूही वाचले असशील.
हो. आणि मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्ती त्यांनी, मला असं वाटतं रितेश दादांनी ही गोष्ट म्हटलेली आहे त्यांच्या एका भाऊच्या धक्क्यामध्ये की मला नाही आवडत तुम्हा लोकांसोबत असं बोलायला किंवा असं वागायला. अरेरावी करणारे मला नाही वाटत त्यांचं बेसिक बिहेवियर पण आहे. पण ते काय होतं ना की जेव्हा जनतेचे एवढे प्रश्न असतात तेव्हा त्यांना ते स्टँड घ्यावं लागतो, त्यांना ते करावं लागतं. तसंच बिग बॉसच्या काही रूल्सच्या अंडर त्यांना काही करावं लागतं. So I don't think Riteish Dada is at fault किंवा त्यांना आपण पॉईंट आऊट करून काही बोलायला पाहिजे जनतेने तरी. म्हणजे तुमचा राग बनतो, पण मला असं वाटतं की मी तुम्हाला नाही सांगणार कोणावर राग काढायचा नाही काढायचा. हा माझा एक पर्स्पेक्टिव्ह आहे की I think Riteish दादांना ब्लेम करून काही पॉईंट नाही आहे.